नमस्कार, Nikhil Wagle Original तुमचं स्वागत. मी Nikhil Wagle. आज पुन्हा मी लाईव्ह प्रक्षेपण करण्याचा प्रयत्न केला, पुन्हा मध्येच आवाज गेला. गेले चार दिवस हे होतंय. काल तुमच्यातल्या काही तज्ज्ञांनी अशी सूचना केली होती की तुम्ही लाईव्ह करण्यापेक्षा व्हिडिओ रेकॉर्ड करा. मी आता त्याप्रमाणे व्हिडिओ रेकॉर्ड करतोय आणि हा व्हिडिओ मी थोड्याच वेळात अपलोड करीन. आजचा जो विषय आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. तुम्ही बघितलं असेल हेडिंगमध्येच, गोलीमार भेजे मे आणखीन कोणाकोणाचा काटा काढला जाणार आहे असं मी विचारतो. याचं कारण काल रात्री मुंबईतल्या दहिसर या उपनगरात घडलेली घटना. अभिषेक घोसाळकर हे माजी नगरसेवक आहेत. उद्धव ठाकरे यांचे शिवसेनेचे नेते विनोद घोसाळकर यांचा तो मुलगा आहे. त्याची फेसबुक लाईव्ह चालू असताना हत्या करण्यात आली. हत्या करणाऱ्या माणसाचं नाव आहे मॉरिस नरोन्हा. हा दहिसरमधला अट्टल गुंड होता. त्यावर अनेक केसेस आहेत फसवणुकीच्या, म्हणजे चारशे वीसच्या, आणि बलात्काराचा पण गुन्हा त्याच्यावर आहे. त्यासाठी तो तुरुंगात सुद्धा जाऊन आलेला आहे. अभिषेक घोसाळकर यांनी आपल्याला यामध्ये गुंतवलं असा त्याचा राग होता, म्हणून कदाचित त्याने ही हत्या केली असावी असं पोलीस म्हणतायत. पण या हत्येनंतर काही वेळातच मॉरिस नरोन्हा याने स्वतःलाही गोळी मारून घेतली आणि आत्महत्या केलेली आहे. त्यामुळे या ही सगळी जी घटना आहे हिला एक वेगळाच रंग चढलेला आहे. लक्षात घ्या, अभिषेक घोसाळकर हे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे कार्यकर्ते होते. मॉरिस नरोन्हा हा कुठल्या पक्षाचा कार्यकर्ता होता हे ठामपणे सांगता येत नाही, पण स्थानिक लोक असं सांगतात की तो अट्टल गुंड होता, पण स्वतःला सामाजिक कार्यकर्ता म्हणवायचा आणि तो सत्ताधारी पक्षाच्या जवळ होत्या. काही लोक असं म्हणतायत की तो एकनाथ शिंदेच्या जवळ होता. एकनाथ शिंदेबरोबरचे त्याचे फोटो व्हायरल झालेले आहेत कालपासून. काही लोक म्हणतायत की तो भारतीय जनता पक्षाच्या जवळ होता. एक गोष्ट खरी की राजकीय महत्त्वाकांक्षा त्याला होती आणि तिकीट मिळवण्याचा तो प्रयत्न करत होता. पण अशा प्रकारची हत्या करून त्याने आपले खरे रंग दाखवून दिले आणि त्यानंतर स्वतःलाही गोळी मारून घेतलेली आहे. ही भयंकर घटना आहे, खूपच धक्कादायक घटना आहे. दहिसरसारख्या परिसरात अशा प्रकारे घटना होणं. या मॉरिस नरोन्हांनी आपल्या कार्यालयामध्ये हळदी कुंकवासारखा कार्यक्रम ठेवला होता आणि तिथे अभिषेक घोसाळकरांना बोलवलं. त्याला असं दाखवायचं होतं की आपण अभिषेक घोसाळकर यांच्याबरोबर समझोता केलेला आहे, आपलं शत्रुत्व संपलेलं आहे. पण हे शत्रुत्व संपलेलं नव्हतं, ते त्याच्या मनात होतं. त्यामुळे फेसबुक लाईव्ह अभिषेक घोसाळकर यांचं चालू असताना त्यांनी त्यांना गोळ्या मारल्या. ही भयंकर घटना आहे. हे मुंबईसारख्या शहरात घडतंय म्हणजे काय गुंडांना पोलिसांची भीती नष्ट झाली आहे, पोलिसांची भीती वाटत नाही आहे, हे यावरून दिसतंय. मित्रो, गेल्या आठवड्यामध्ये मी गुंडगिरीवर आणि गुंडांवर दोन व्हिडिओ केले असेल, तुम्हाला आठवत असेल. याच्यातला पहिला व्हिडिओ होता आमदार गणपत गायकवाडने जे पोलीस स्टेशनमध्ये फायरिंग केलं त्याबद्दल, आणि दुसरा व्हिडिओ होता एकनाथ शिंदे, अजित पवार यांचे गुंडांशी कसे संबंध आहे सांगणार. गेल्या काही दिवसात काय घटना घडल्या आहेत बघा. पुण्याला शरद मोहोळची हत्या झाली. शरद मोहोळ हा भाजपच्या जवळचा होता. त्यानंतर गणपत गायकवाडने फायरिंग केलं. त्यानंतर जळगावला भाजपच्या माजी नगरसेवा सेवकावर हल्ला करण्यात आला. नगर जिल्ह्यामध्ये अजित पवारांच्या आमदारांची गुंडगिरी एवढी वाढली, एका वकील दाम्पत्याचा अपहरणातून खून झालेला आहे, हे लक्षात घ्या. महाराष्ट्रात काय चाललंय, महाराष्ट्र उत्तर प्रदेश आणि बिहार होतोय का असा प्रश्न अनेक लोक विचारतायत सोशल मीडियावर. पण मी तुम्हाला सांगतो, होतोय का हा प्रश्न नाही आहे. महाराष्ट्राचा उत्तर प्रदेश किंवा बिहार झालाय, कारण गुंड सराईतपणे अशा प्रकारची कृत्य करतायत आणि सरकार कुठे आहे की नाही अशी अवस्था आहे. खरं तर गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या सगळ्या प्रकरणाची जबाबदारी घेऊन राजीनामा द्यायला हवा अशी मागणी संजय राऊत यांनी केली आहे. देवेंद्र फडणवीस आज विरोधी पक्षात असते आणि दुसरे कोणी गृहमंत्री असते तर देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा हीच मागणी केली असती, कारण गृहमंत्री म्हणून देवेंद्र फ-, फडणवीस हे पूर्णतः अपयशी ठरलेले आहेत. टोटल फेल्युअर ज्याला म्हणतात ते आहेत. कायदा आणि सुव्यवस्था अशा प्रकारे बिघडत असताना आणि ती सत्ताधारी पक्षाच्या आमदारांकडून किंवा सत्ताधारी पक्षाच्या कार्यकर्त्यांकडून बिघडवली जात असताना देवेंद्र फडणवीस त्यावर कोणतंही नियंत्रण ठेवू शकत नाही आहे, ते लक्षात घ्या. याचा मो-, मोठा फटका भारतीय जनता पक्षाला, शिंदे गटाला आणि अजित पवार यांच्या, अ, पक्षाला म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसला बसणार आहे. महाराष्ट्रामध्ये दिवसा ढवळ्या लोकप्रतिनिधी गोळीबार करतायत. फेसबुक लाईव्हमध्ये अशा प्रकारे गोळीबार करून ठार मारलं जातंय. यापूर्वी महाराष्ट्रामध्ये असं क्वचितच घडलं असेल, एका लागोपाठ अशा घटना. याचा अर्थ असा होतो, मी जो आधीच्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की सत्ताधारी आणि गुंडांचे संबंध हे आता पुन्हा एकदा अधोरेखित झालेले आहेत. शिंदेंना वर्षावर आणि मंत्रालयात जाऊन गुंड भेटतायत, गुंड तिथे जाऊन व्हिडिओ करतायत, ते व्हायरल करतायत. पुण्यामध्ये नव्या आलेल्या पोलीस कमिशनरनी सगळ्या गुंडांची परेड केली आणि त्याच्या मोठ्या बातम्या आल्या. पण हे जे पोलीस कमिशनर आहेत पुण्याचे, माझी माहिती अशी आहे की ते देवेंद्र फडणवीस यांच्या विश्वासातले आहेत आणि आपल्यावर ठपका येऊ नये म्हणून पोलीस कमिशनरनी <coughs> फडणवीस यांच्या सल्ल्यानेच हे केलेलं आहे. पण या परेडला गुंडांच्या काही अर्थ नाही, कारण जोपर्यंत तुम्ही पुण्यातल्या माफियावर कंट्रोल करत नाही किंवा माफियावर नियंत्रण ठेवत नाही तोपर्यंत ही परेड म्हणजे एक शोबाजी होणार आहे. मी पुण्यातल्या कमिशनरला सांगू ठेवू शकतो की जे गुंड तिथे आले होते त्यापैकी अनेक गुंड राजकीय नेत्यांशी संबंधित आहेत. राजकीय नेत्यांच्या दबावाखाली येऊ नका आणि या गुंडांवर कडक कारवाई ज्यावेळी होती होईल त्यावेळेला ही परेड जी आहे गुंडांची ती खरी होती असं मानता येईल. पण जी पुण्याची अवस्था आहे तीच मुंबईची अवस्था आहे, ती इतर शहरांची अवस्था आहे. महाराष्ट्र पोलीस हे भारतीय जनता पक्षाचे पोलीस झालेले आहेत. पोलीस कायद्यानुसार वागत नाही आहेत. जे गुंड भाजप आणि इतर सत्ताधारी पक्षांशी संबंधित आहेत त्यांना मोकळीक दिली जाते, पूर्ण सूट दिली जाते आहे. आज जी काल जी हत्या झाली या मॉरिस नरोन्हांनी केलेली आहे ते त्याचंच उदाहरण आहे. दहिसरसारख्या उपनगरामध्ये जिथे एसी नगरमध्ये हे दोघंही राहत होते, घोसाळकर आणि नरोन्हा, तिथे मध्यमवर्गीय कॉलनी आहे ही, तिथे ही घटना व्हावी हा मध्यमवर्गीय मतदारांना आणि मध्यमवर्गीय नागरिकांना मोठा धक्का आहे. ते जागे होतील की नाही मला माहीत नाही, का मोदी आपले सगळे प्रश्न सोडवणार आहेत असं अजूनही त्यांना वाटतंय. कारण मोदींनी असे प्रश्न सोडवले असते तर महाराष्ट्रातल्या त्यांच्या सत्ताधारी पक्षाला गुंडांची मदत घ्यावी लागली नसती. पण मोदी या बाबतीत केंद्रामध्ये अपयशी ठरलेले आहेत, अमित शहा अपयशी ठरले आहेत, ते गृहमंत्री आहेत आणि इथे देवेंद्र फडणवीस सुद्धा अपयशी ठरलेले आहेत, हे आपण सगळ्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे. फडणवीसांनी फडणवीस याची जबाबदारी घेणार नाहीत, ते राजीनामा देणार नाही. संजय राऊत यांनी अशी मागणी केली आहे की महाराष्ट्रात राष्ट्रपती राजवट लावा. महाराष्ट्रात दुसऱ्या पक्षाचं खस सरकार असताना असं झालं असतं तर ताबडतोबीने राष्ट्रपती राजवट ला लावण्यात आली असती, पण आता तीही होणार नाही, कारण वर जे बसलेले आहेत मोदी आणि शहा यांच्या मर्जीनुसार हे होत आहे. कायदा आणि सुव्यवस्था पूर्णपणे कोलमडून पडली तरी हे होणार आहे आणि निवडणुकीत ज्यांना गुंडांचा वापर करायचा आहे ते अशा प्रकारे राष्ट्रपती राजवट वा लावतील असं वाटत नाही. गुजरातमध्ये हेच झालं आहे, गुजरातमध्ये गुंडगिरी अशीच झालेली आहे आणि इथे सुद्धा मुंबईतसुद्धा गुजरात व्हायला सुरुवात झाली आहे. म्हणजे उत्तर प्रदेश बिहारचं उदाहरण देऊच नका, गुजरातमध्ये ज्या प्रकारची गुंडगिरी चालते, माफियागिरी चालते, तीच इथे सुद्धा व्हायला लागलेली आहे, हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. मला यामध्ये एवढंच सांगायचं आहे की यामध्ये माध्यमांनी, मीडियाने जी भूमिका बजावायला पाहिजे ते मीडिया बजावत नाही आहे.
क्राईम स्टोरी म्हणून याच्याकडे बघितलं जातं आहे, पण याला सामाजिक आणि राजकीय असे पैलू आहेत. क्राईम स्टोरी या चटकदार असल्या तर लोक वाचतात, इंटरेस्ट घेऊन वाचतात. त्याप्रमाणे गणपत गायकवाड असो किंवा हा घोसाळकर असो, याच्या हत्येची कहाणी लोकांनी वाचलेली आहे. परंतु मीडियाने नागरिकांना जागं करायचं असतं, कारण हा प्रकार असाच सुरू झाला तर मी मागेही म्हटल्याप्रमाणे यावेळचं महाराष्ट्राचं जे इलेक्शन आहे, महाराष्ट्राची निवडणूक आहे, लोकसभा आणि विधानसभा, ही पूर्वी कधीही झाली नाही एवढी रक्तरंजित होईल हे लक्षात घ्या. कारण जर सत्ताधारी पक्षच गुंडांचा असा वापर करत असेल तर कोण कुणाला दोष देणार आहे? आणि गृहमंत्री आपले जे आहेत ते हातावर हात ठेवून बसलेले आहे. आजही गृहमंत्री घोसाळकर यांची हत्या झाली, त्या त्या ठिकाणाला भेट द्यायला गेलेले नाही आहेत. ते नागपूरला आहेत भारतीय जनता पक्षाच्या कार्यक्रमामध्ये. ही घटना त्यांना गंभीर वाटलेली नाही आहे. ते फक्त भाजपचे कार्यक्रम करतायत. असा गृहमंत्री असताना महाराष्ट्राची कायदा आणि सुव्यवस्था पूर्णपणे उद्ध्वस्त झाली तरी मला आश्चर्य वाटणार नाही. आणि मगाशी मी म्हटल्याप्रमाणे पोलीस हे भाजपचे पोलीस म्हणून काम करतायत हे लक्षात घ्या. मीडियाने जर दबाव आणला तर पूर्वी शरद पवारांच्या वेळेला जसं राजकारणाच्या गुन्हेगारीकरणाविरुद्ध मोहीम चालवली होती गोपीनाथ मुंडेंनी, तशीच मोहीम आता चालवण्याची गरज आहे. पण आता गोपीनाथ मुंडेही नाहीत आणि पूर्वीचे राजकारणीही नाहीत, हे ज्यांना काहीतरी तत्वांची चाड होती. पप्पू कलानी, हितेंद्र ठाकूर, भाई ठाकूर यांच्याशी संबंध असल्याचे आरोप शरद पवारांवर झाले आणि शरद पवार अडचणीत आले हे लक्षात घ्या. आता शिंदेंच्या केबिनमध्ये, शिंदेंच्या बंगल्यावर गुंड येत आहेत आणि त्यांची मॅनेजमेंट प्रदीप शर्मा नावाचा एक बदनाम अधिकारी करतोय हे उघड दिसत असताना मीडियामध्ये मला यावर अग्रलेख आलेला दिसला नाही प्रमुख वृत्तपत्रांमध्ये, किंवा एखाद दुसरा अपवाद सोडता यावर कुठेही टेलिव्हिजन चॅनलवर टॉक शोही झालेला दिसला नाही. मीडिया पूर्ण आपली जबाबदारी विसरलेला आहे आणि तो गोदी मीडिया झालेला आहे. हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे असं म्हटलं जातं, पण हा चौथा स्तंभ महाराष्ट्रात आणि देशात पूर्णपणे कोसळून पडलेला आहे. त्यामुळे या घटना वाढणार आहेत. कुणा कुणाला टार्गेट केलं जाणार आहे आज मी सांगू शकत नाही, पण मोठ्या प्रमाणावर राजकीय वैमन वैमनस्यातून अशा प्रकारे आपल्या विरोधकांना लक्ष्य केलं जाईल, टार्गेट केलं जाईल आणि पुन्हा एकदा अख्ख्या महाराष्ट्रामध्ये माफियाचं राज्य प्रस्थापित होईल. याला एकनाथ शिंदे जबाबदार आहेत. खरं तर शिंदेनी राजीनामा द्यायला हवा. त्यांचा आज वाढदिवस आहे.
आपण वाढदिवसाच्या शुभेच्छा त्यांना देऊया, पण मी अशी शुभेच्छा देईन की शिंदे तुम्ही दीर्घायुषी व्हा आणि महाराष्ट्रातल्या जनतेलाही गुंडांपासून वाचवा आणि दीर्घायुषी करा. याचं कारण ही जबाबदारी मुख्यमंत्री म्हणून त्यांचीच आहे. ते आज वाढदिवस साजरा करतायत, मोठमोठे जाहिराती आलेल्या आहेत पेपरमध्ये. म्हणजे एका राजकारण्याचा खून होतो अशा प्रकारे आणि मुख्यमंत्र्याला आपल्या वाढदिवसाचे कार्यक्रमही रद्द करावे असं वाटत नाही. याला काय म्हणायचं? कशा प्रकारचं राजकारण, कशा प्रकारची गटारगंगा आपण चालवतो आहे महाराष्ट्रामध्ये, हे तुमच्या लक्षात आलं असेल. मित्रो, जपून राहा. याचा आज ज्या गोळ्या राजकारणी एकमेकाला मारतायत किंवा राजकारण्यांच्या दोन गटातली ही युद्ध आहेत, त्या गोळ्या आपल्यालाही लागू शकतात, मध्यमवर्गीयांना लागू शकतात. ही मंडळी, गुंड मंडळी आपल्या घरातही घुसू शकतात. आपलं आयुष्य असुरक्षित होऊ शकतं. म्हणून वेळच्या वेळी बोला, वेळच्या वेळी विरोध करा, नागरिकांच्या व्यासपीठावर जाऊन यावर काही कारवाई करा म्हणून दबाव आणा. या सगळ्या या दबावाशिवाय हे सरकार हलणार नाही. आणि या सरकारने काहीही केलं नाही तर मी नेहमीप्रमाणे हे तुम्हाला आवाहन करतोय की अशा प्रकारे गुंड पोसणाऱ्या आणि महाराष्ट्राचं गुंड राष्ट्र बनवणाऱ्या सरकारचा पराभव करा, कारण हे सरकार गेल्याशिवाय काहीच फरक पडणार नाही. दुसरं जे सरकार येईल ते जर चुका करेल तर त्याच्या विरुद्ध सुद्धा आपण बोलू. मी तर बोलत राहीन, कारण पत्रकार हा कायमचा विरोधी पक्ष आहे असं मी मानतो. पण जी घटना ही घोसाळकरची घडलेली आहे ती भयंकर घटना आहे आणि मालिका आहे. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे ही मालिका आहे. ही मालिका जर शिंदे आणि फडणवीस आणि अजित पवार यांनी रोखली नाही तर महाराष्ट्रात काय परिस्थिती निर्माण होईल याचा विचार करा. मी आता बोलू इच्छित नाही, याचं कारण उगाच जनतेला मी घाबरवतोय असं पोलीस म्हणतील. पोलीस निष्क्रिय आहे, पोलीस काही करतायत, काही करत नाहीत. पोलीस उलट म्हणतायत की एक गुंड दुसऱ्याला मारतोय ना, एकमेकाला मारून मरतायत ना, मरू द्या. पण हे फार धोकादायक आहे, कारण हे जे हा जो विस्तव आहे तो एक दिवस आपल्याला चटका देणार आहे, हे विसरू नका. मित्र, आज इथेच थांबतोय, तुमची रजा घेतोय. पण जाण्यापूर्वी नेहमीप्रमाणे सांगतो, Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही Nikhil Wagle Originalवर जा, बेल आयकॉन दाबा, मग तुम्ही सबस्क्रायबर बनाल. सबस्क्रायबर बनणं म्हणजे मी जेव्हा जेव्हा व्हिडिओ करणार किंवा लाईव्ह येणार तेव्हा तेव्हा तुम्हाला त्याचं इंटिमेशन मिळेल. तेव्हा सबस्क्राईब करा, शेअर करा, व्हिडिओ व्हायरल करा आणि सरकारला जाब विचारा. आज इथेच थांबतोय. धन्यवाद. Thank you very much.